नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण भारतातील लोकप्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना आजपर्यंत 20 देशांनी दिलेल्या सर्वोच्च सन्मान विषयी आपण आज माहिती पाहणार आहोत. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. 2016मध्ये सौदी अरेबियाचा सर्वोच्च नागरी सन्मान राजा अब्दुल अजीज सश यांच्या हस्ते. 2016 अमीर अमानुल्ला खान पुरस्कार अफगाणिस्तान देशाकडून. 2018 Grand Collar of the State of Palestine पुरस्कार पॅलेस्टाईन देशाकडून. 2019 ऑर्डर ऑफ जायद पुरस्कार संयुक्त अरब अमिराती देशाकडून. 2019 The Order of Saint Andrew the प्रेषित पुरस्कार रशिया देशाकडून. 2019 निशान इज्जुद्दीन पुरस्कार मालदीव देशाकडून. 2019 The King Hamad Order of the Renaissance Award, Bahrain. 2020 United States Arm Force Award, Legion of Merit Award, America देशाकडून. 2021 Order of the Druk Gyalpo, Bhutan देशाकडून. 2023 अबकाल पुरस्कार पलाऊ देशाकडून. 2023 Companion of the Order of Fiji Award, Fiji देशाकडून. 2023 Grand Companion of the Order of Logohu, Papua New Guinea देशाकडून. 2023 Egyptian Order of the Nile, Egypt देशाकडून. 2023 Grand Cross of the Legion of Honour, France देशाकडून. 2023 Grand Cross of the Order of Honour, Greece देशाकडून. 2024 Dominica Award of Honour, Dominica देशाकडून. 2024 The Commander of the Order of Niger, Nigeria देशाकडून. 2024 Honorary Order of Honour, बार्बाडोसचा स्वातंत्र्य पुरस्कार बार्बाडोस देशाकडून. 2024 ऑर्डर ऑफ एक्सलन्स, गयाना देशाकडून. आणि शेवटचं 2024 The Order of Mubarak Al Kabeer, Kuwait देशाकडून सध्या सर्वोच्च सन्मान देण्यात आलेला आहे.
हे होते मित्रांनो, ज्या 20 देशांनी भारताचे लोकप्रिय प्रिय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सर्वोच्च सन्मान दिला आहे त्याबाबत माहिती होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर Only Gk Gs या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.